नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांच्या एकच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे TAIT 3चा निकाल. मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अधिकाऱ्यांनी जशी माहिती दिली होती आपल्याला त्या पद्धतीनं निकाल कधी लागणार आहे या संदर्भामध्ये जी VC झाली होती IBPSसोबत MSCEची, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की निकालाच्या संदर्भात 1-2 दिवसामध्ये आपण जी आहे ती कार्यवाही करू, अशा आशयाचं त्यांनी आपल्याला स्वतः अधिकाऱ्यांनी कॉल करून त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. मात्र रात्री उशिरापर्यंत जेव्हा मी त्यांना विचारणा केली की काय झालं निकालाचं, तर त्यांनी त्या ठिकाणी निकालाच्या बाबतीत थोडासा विलंब होतो आहे आणि साधारणतः या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत आम्ही निकाल लावतो आहे, कारण ॲटलिस्ट जवळपास निकाल हा लागलाच होता, पण थोडेसे त्याच्यामध्ये त्रुट्या आल्या, त्याच्यामुळं थोडासा विलंब होतो आहे. आणि तसं परीक्षा परिषदेकडून IBPSला कालच्या तारखेमध्ये सुद्धा गुप्त जी काही माहिती असते, गुप्तचर परीक्षा परिषदेकडून IBPSसोबत घेतली जाते, त्या संदर्भामध्ये कालसुद्धा माहिती घेतली तर त्यांनी जो काही आहे निकालाच्या संदर्भात परीक्षा परिषदेकडून जो जो डिमांड केलेली होती त्याच्यामध्ये थोडासा त्रुट्या ज्या काही आहेत त्या आढळून आल्यामुळं ते तुर्तास त्यांनी एक आठवड्याभराचा वेळ मागितलेला आहे किंवा जसं लवकर होईल आठवड्याच्यामध्ये किंवा एक 2-4 दिवसामध्ये कदाचित याच्यापेक्षा अधिक लागणार नाही, अशा आशयाचं जे आहे ते परीक्षा परिषदेला IBPSकडून गुप्तचर माहिती देण्यात आलेली आहे कालच्या तारखेमध्ये उशिरापर्यंत. त्यामुळं मी उशिरापर्यंत तुम्हाला कळवणारच होतो, पण थोडासा वेळ झाला, विलंब झाला. आणि दुसरी गोष्ट अशी की आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यिक कॉम्रेड, लोकांच्या हितासाठी लढणारे यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्त या वंचितांच्या दुर्लक्षित घटकांच्या न्याय हक्कासाठी जरी स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्टला, तरी 16 ऑगस्ट या दिवशी कामगार, गिरणी कामगार यांच्यासह हजारोच्या संख्येनं विधिमंडळावर मुंबईमध्ये आंदोलन करून या आझादी छुटी है, देश की जनता भूखी है अशा पद्धतीचा आवाज ज्यांनी आपला साता समुद्राच्या पलीकडे शिवाजी महाराजांना घेऊन गेले, त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा सन्मान साहित्याच्या माध्यमातून केला. या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त विनम्र असं अभिवादन. आणि निकालाच्या बाबतीत ज्या गोष्टी विलंब होत आहेत या संदर्भामध्ये आपण ॲक्शन मोडवर आलेलो आहोत. सोमवारी जे आहे ते आपली पत्रकार परिषद आहे. जास्तीत जास्त उमेदवारांना, अभियोग्यताधारकांना मी त्या ठिकाणी विनंती करतोय की या पत्रकार परिषदेमध्ये या. त्यानंतर आपल्याला परीक्षा परिषदेकडे ज्या विचारण्यासाठी जायचं आहे. का विलंब होतोय? नुसतं ग्रुपवर बोलून, मॅसेज करून किंवा ह्याचं व्हिडिओ बघ, त्याचं व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघल्याच्या नंतर निराशाच जी आहे ती आपल्या मनाला येते. तर याच्यातून कुठेतरी बाहेर पडण्यासाठी, मुक्तता मिळवण्यासाठी आता आपल्याला त्या ठिकाणी त्यांना जाब विचारणं गरजेचं आहे. जे काही लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने करता येईल तो प्रयत्न आपण करूया. आता काही एखादी एक दोनच लोक आहेत जे की आमच्या स्पष्ट एकदम डोळ्याच्या समोर येतात. आपण हा जसाही लढा पुकारला आहे तसं लगेच जी काही लागलेली मंडळी आहेत शिक्षक म्हणून जे लागलेली, सगळे नाही, फक्त केवळ एक दोन, तर ते आता विरोध करायला सुरू केलेले आहेत. तर ते केवळ विरोध हे भरतीला नाही किंवा निकाल लागावा म्हणून आपण आंदोलन करतो यासाठी नाही, तर त्याचा विरोध केवळ Sandeep kamble या नावाला आहे. या व्यक्तींना मी अनेक वेळा नोटीस केलेला आहे. अशा लोकांवर आता जास्त न बोलता लवकरच कायदेशीररित्या त्यावर कारवाई करणार आहे. त्यामुळं अशा लोकांकडे आपण दुर्लक्ष करावं आणि आपल्याला काय अपेक्षित आहे ते अपेक्षित कोण करते या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित करून त्यांच्या पाठीमागं उभं राहावं. मग अजून होऊ शकते कोणीही त्या ठिकाणी सनदशीर मार्गाने किंवा योग्य पद्धतीनं तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतोय, त्याच्यासोबत उभं राहावं हे माझं प्रामाणिक मत आहे. कारण शिक्षक भरतीचा हा आवाज आहे, हा लढा आहे. ज्यानं ज्यानं बुलंद करतंय, ज्यानं ज्यानं योग्य पाठपुरावा करतंय त्याच्यासोबत राहणं तुमचं परम कर्तव्य आहे असं मी मानतो. आणि हे झालं पत्रकार परिषदेच्या बाबतीत. आणि सोबतच थर्टेट हा निकाल तर लागेलच, त्याच्यासमोर काय तर संच मान्यतेच्या संदर्भामध्ये कोर्ट केसेस होत्या. काल उशिरापर्यंत त्याची सुनावणीसुद्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीनं आर्ग्युमेंट झालेलं आहे. शासनाची बाजू अशी म्हणणं होतं की त्याच्यामध्ये ज्या शिक्षकांच्या बदल्या आहेत त्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. जिल्हांतर्गत बदल्या सगळ्या या याचिका जिल्हांतर्गत बदलीसाठीच आहेत, शिक्षक भरतीच्या संदर्भात क्वचित आहेत. RT संच मान्यता ॲक्ट या संदर्भात त्याच्यामध्ये जे काही मुद्दे आहेत ते मांडलेले आहेत. शासनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या संदर्भामध्ये बदल्या करायच्या आहेत, बदल्या सुरू आहेत. त्याच्यामध्ये बदल्या करू नका असं पण जी काही लोकं आहेत शिक्षकांचीच ते पण म्हणतात, ते पण कोर्टात आहेत. बदल्या कराव्यात याच्यासाठी सुद्धा, बदला कराव्यात याच्यासाठी सुद्धा कोर्टामध्ये गेलेले जवळपास 11 याचिका आहेत, त्यावर सुनावण्या सुरू आहेत. काल अंतिम उशिरापर्यंत सुनावणी झाली. त्याच्यामध्ये शासनाकडून सांगितलं की बदल्या या शासनाच्या अंतिम टप्प्यात आल्या आहेत, बदल्या सुरू आहेत, तर त्याला म्हणजे बदल जो आहे त्याच्यामध्ये करता येणार नाही. तर वकिलांनी सांगितलं की या बदल्या जरी अंतिम असल्या तर त्यांना नियुक्त्या अशा किंवा कार्यमुक्ती त्या आदेश जे आहेत ते दिलेले नाहीत बदलीचे किंवा मग बदलीचे आदेश दिलेले नाहीत, तर त्यामुळं त्यावर कार्यवाही करू शकतो. तर त्याच्यामुळं मंगळवारी जे आहे ते त्याच्यावरची अंतिम सुनावणी होणार आहे, अंतिम निकाल त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं लवकरच यावर जो काही निर्णय आहे तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अंतिम निकाल जो आहे तो येणार आहे. सोबतच मुलाखतीचा राऊंड त्या संदर्भामध्ये निवड करण्याच्या संदर्भात जी काही मुदतवाढ आहे ती 31 तारीख होती. पवित्र पोर्टलकडून संस्थाचालकांना आपला SOP भरण्याची डॉक्युमेंटेशन असो किंवा सिलेक्शन यादीच्या संदर्भात जे काही स्टेटस होतं SOP अंतिम करण्याचं, तर त्याला अजून पुन्हा एकदा मुदत देऊन 7 जुलैपर्यंत अशी त्याला एक आठवड्याची मुदत दिलेली आहे. त्यामुळं या दोन्ही तिन्ही गोष्टी पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या होत्या. शासन त्यांचं काम करते, आपण आपलं काम करायचं. त्यामुळं जरी निकाल हा आज लावतो उद्या लावतो असं म्हणत असेल प्रशासन, परीक्षा परिषद, तरी आपलं काम आहे जबाब विचारणे. त्यामुळं ते आपण लोकशाहीच्या मार्गाने जबाब विचारणार आहोत. पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन आपण परीक्षा परिषदेच्या आयुक्तांशी भेट घेणार आहोत, चर्चा करणार आहोत, एक टेंटिव्ह आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. त्यानंतर मग आपण जी काही दिशा आहे ते ठरवणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना एक विनम्र असा आवाहन करतोय, जास्तीत जास्त संख्येनं केवळ स्थानिक म्हणतो मी आणि जवळपासच्या जिल्ह्यातून ज्याला शक्य आहे त्यांना, दूरचे नका, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा. नक्की आपण त्यांना जाब विचारू. आता बस झालं नाटकं. त्यामुळं आज लावतो, उद्या लावतो, पुढील आठवड्यात लावतो असं म्हणता म्हणता जवळपास 60 दिवस जे आहेत ती लोटलेली आहेत. आता ही पुष्कळ झाली नाटकं. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत ही माहिती जाऊ द्या आणि जास्तीत जास्त जेणेकरून मुलं त्या ठिकाणी उपस्थित होतील. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.